يه اي والله ها فليبر يا أخي دوس دوس عندي خوش فصله يا أخي تفوز تفوز والله خوش رقصه يا أخي.
मी Gaawthi Maanoos पुन्हा इकडे आलो आहे आणि आपण आता आलो आहे एका देशात ज्याचं नाव आहे आस्ट्रिया. हा, A U S T R I A, Australia नाही रे बाबा, ज्यांनी आपल्याला वर्ल्ड कप मध्ये हरवलं ते क्रिकेटवाले ऑस्ट्रेलिया नाही, आस्ट्रिया. हा, तर आता मी तुम्हाला आस्ट्रियाबद्दल दाखवणार आहे. सगळ्यात पहिले बघा, हे इकडे बघा, इकडनं तुम्हाला कसं वेगळं चित्र दिसते बघा. इकडे दाढीवाले बुवा, दाढी मिशीवाले बुवा कसे खात आहे, हा? मस्त बायका पोरं सगळे लोक हा इकडे. आता तुम्ही तिकडून जाऊन पहा, तिकडून जाऊन पहा, तर तुम्हाला बघा कसं वेगळं वेगळं चित्र दिसते. हा, अशी मस्त जागा हाय रे बाबा. लई थंडी आहे रे बाबा, लई थंडी आहे, नाक तोंड बंद करावे लागते. आमची पोट्टी पण आली आहे, पोटीला जरा दाखवा बाई, बाई साहेब पोटीला दाखवा. हा चला, हे बघा आपण चाललो. हे इकडे आपल्या हॉटेलच्या हॉटेल बद्दल दाखवा इकडे लोक आले, नो हॉटेल. इकडे बघा बंपर, लई थंडी आहे रे बाबा. एका दुसरी गोरी पोरगी दाखव त्या लोकांले, आपल्या लोकांले गोरी पोट्टी पाहिजे ना, दाखव दाखव तिला, काय नाही आपण त्यांना चांगली ताई आहे ती. हा नमस्कार आहे ताई. इकडे दादा या कोणत्या ताई लोक पाहत असतील तर सिगरेट पिणार आहे. ओ पोट्टे चल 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 चल. आणि हे इकडे त्यांचं रेल्वे स्टेशन आहे, त्याला म्हणतात हाफ बाउन हाफ, हाफ बान हाफ. हा तर ठीक आहे, आता माझ्या तोंडातनं वाफ येते आहे. मी तुम्हाला तुम्हाला लांब लांब व्हिडिओ चावले आवडत नाही म्हणतात म्हणून मी छोटा करतो. आणि हे बघा पोट्टे आली आहे, पोट्टे मोठी झाली आहे. आपण हाव आता दोन हजार छब्बीस मध्ये बघा, नऊ हॉटेल हॉटेल आहे, तिथनं आपण निघालो हाव. हे बघ माझं बोट दिसते ना तिकडनं, तिकडनं आपण आलो आहे ते. आणि बा इकडे दाखवा, हे इकडे आपण आलोय, याला म्हणतात हाफ बान हाफ. हाफ बान हाफ म्हणजे मोठं मेन रेल्वे स्टेशन. हे इकडे व्हिएन्नाचं मोठं रेल्वे स्टेशन आहे. चला आतमध्ये चला, आतमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही मागच्या वेळेला मला म्हणले होते की तुमच्याकडे माईक नाही, आता यावेळेला माईक घेतला बाईनी, पण आज संध्याकाळी माई माईक सेट वगैरे करतील बाई, आणि मग येतील. आपण इकडे मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो हाय. आणि आजूबाजूचे लोक सगळे बघा आमच्याकडे असे पाहतात की कोण पागल लोक आले, गावठी लोक आले, पण गावठीच तर लोक आले हाय ना. तर हे बघा इकडे गावाकडे, इकडे मी तुम्हाला दाखवतो. इकडे बघा एक चटणी नावाचं रेस्टॉरंट आहे, इकडे ना भारताचे लोक आहे. हे बघा इंडियन फूड दाखवतो. हा तर तुम्ही इकडे कधी हाफ बानासमध्ये आले तर इथे चटणीमध्ये इंडियन फूड वगैरे खातात. एकदम मस्त स्टेशन आहे बाबा. इथे सगळे खायची दुकानं वगैरे आहे. आणि इथनं तुम्ही डावीकडे गेले की वरून ट्रेन जाते आणि खालून ट्राम. आधी काही दिवस आधी तुम्हाला याचं खूप जास्ती आकर्षण वाटलं असते, पण आजकाल भारतात आमच्या आपल्या नागपूरले सुद्धा एकावर एक एकावर एक आधी ट्राम जाते, मग ट्रेन जाते आणि मग खाली फ्लायओव्हर जाते, हे सगळं झालेलं आहे. पण एवढं सुंदर स्टेशन आता आपल्या नागपूरचं बनणार आहे म्हणत्यात. तोपर्यंत तुम्ही पाय हे व्हिएन्नाला. हे बघा इकडे सोम किचन आहे, हे सोमवारी चालू राहते का काय मला माहित नाही, पण याचं नाव सोम किचन आहे. आणि इकडे सगळं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं खायला प्यायला मिळते. मला काही एक दोन लोकांनी सांगितलं की बाबा तुम्ही असे फॉरेनात गेले की तिकडच्या सुंदर पोरी वगैरे दाखवत राहा. हे बघा रे बाबा, आपण पोरी पाहायला जात नाही, आमचं बाईशी आमचं लग्न झालेलं आहे, बाई स्वतःचा चेहरा दाखव नाही दाखवत म्हणत्या, म्हणून हे सगळे असे फालतूगिरी आम्ही करणार नाही आहोत. चला आता आपण इकडनं जाऊ. हे बघा इकडे जाऊ, हे इथनं गेलं की इकडे खाली आपल्याला खालतं जायचं आहे, इकडनं तर ट्रेन जाते, आपण इकडनं खालतं जाऊ, खालतं जाऊ, खालतू तिथनं मेट्रोमधनं आपण खालतं मेट्रोमधून जाऊन एक स्टीफन प्लाट्स नावाच्या ठिकाणी जाऊन एक चर्च पाहू आहे. ठीक आहे, चला बाय लोक, बाय बाय.